करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय तेली साहेब यांना सकल हिंदू समाज आणि सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. कारण परवा चौदा तारखेला विशाळगडावरती जो प्रकार घडला त्या ठिकाणी झालेला ज्या प्रकाराबद्दल त्या ठिकाणी जे सर्व शिवभक्त होते त्या शिवभक्तांनी आग्रह केला की विशाळगडवर जाण्यासाठी, मग त्या ठिकाणी असणारे तहसीलदार यांनी त्या ठि शिष्टमंडळाशी चर्चा करून त्या ठिकाणी दहा लोकांना विशाळगडवरती प्रवेश देण्याचं निश्चित झालं आणि ते दहा लोक विशाळगडवर गेले असताना त्या ठिकाणी असणारा तिथला अल्पसंख्याक समाज यांनी त्यांना मारहाण केली आणि प्रचंड प्रमाणामध्ये मारहाण केली आणि मारहाण केल्यानंतर ते लोक खाली आले आणि त्या मारहाण केलेल्या लोकांना बघितल्यानंतर सर्व जमाव म-, बेकाबू झाला आणि हा प्रकार घडला. त्याचप्रमाणे आज आपण या ठिकाणी, अ, विनंती केलेली आहे की त्याच्या मुळाशी जावं, त्याच्या मुळामध्ये कुणी पहिला हल्ला केला या सर्वांच्या गुन्हे दाखल व्हावेत आणि पोलीस प्रशासनाला सुद्धा आपण या ठिकाणी विनंती केलेली आहे की आपण खरे गुन्हेगार शोधावे आणि त्यांच्यावर, अ, रीतसर गुन्हे दाखल करावे. त्याचप्रमाणे आज रोजी काही क-, शिवभक्त जे विशाळगडवर गेलेले आहेत की त्या ठिकाणी म्हणजे फक्त गेले म्हणून त्यांच्यावरती त्यांना आरोपी सापडत नाहीत म्हणून त्यांच्यावरती सोळा प्रकारचे कलमं त्या ठिकाणी लावलेले आहेत आणि एखाद्या अतिरेक्याला कलमं लावल्या नाहीत अशा पद्धतीची कलमं लावल्यात आणि त्यांना अटक केलेल्या आहेत. आणि त्या म्हणून आपण या ठिकाणी विनंती केलेली आहे त्याच्या मुळाशी एक सक्षम अधिकारी किंवा रिटायर्ड जज नेमून त्याची संपूर्णपणे चौकशी व्हावी अशी आपण आज मागणी केलेली आहे.